हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द पर्स्युअंट पर्स्युअन्ट मराठी तर्थ ला अनुसरून किंवा च्या अनुरोधाने होत आहे परस्युअंटला पण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे दिस मनी वॉज स्पेंट शन दूसरा वाक्य है तीसरा वाक्य है द पार्टीज टू अट शेल फुलफिलीगेशन परस्यून टू द टर्म्स ऑफ द कॉन्ट्रैक्ट चौथा वाक्य है ही शुड कंटिन्यू टू एक्ट पर्सन टू द युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल रिझॉल्युशन फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू